जरांगेच दहा वेळा भूमिका बदलतो सरड्यासारखा.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
ठाणे महानगरपालिकेवर भ्रष्टाचाराचे आरोप केलेले आहे.
हो, तुमचा जुना एक व्हिडिओ व्हायरल केला जातोय जरांगे पाटील यांच्या टीमकडनं आणि त्यातून तुम्हाला टार्गेट केलं जात आहे.
ते त्याच्या <laughs> टार्गेट काय ते, अरे मी बोललो काय, जर त्यावेळेस फक्त आणि फक्त अडी दोन हजार आठशे नोंदी होत्या, कुणबी नोंदी आहेत, त्याला माझा आजही विरोध नाही, कालही विरोध नव्हता, सरसकट देण्याला विरोध आहे. आता हे कुठून आणलेत, कूड कुठून आणला, नातेवाईक कुठून आणला? त्यावेळेस माझी भूमिका होती की नोंदी ज्या सापडल्या असतील त्या सगळ्या मराठा समाजाच्या मुलां लोकांना कुणबी प्रमाणपत्र देण्यास आमचा अजिबात विरोध. जरांगेच दहा वेळा भूमिका बदलतो सरड्यासारखा. पहिले बोलले की आम्ही याच्यासारखं पाहिजे, नंतर बोलले की आम्ही आम्हाला नोंदी पाहिजे, आता जायचं हैदराबाद गॅजेट आणलं आहे, आता सरसकट म्हणतो आहे. त्यांची भूमिका जरा बघा किती वेळा बदलली. पूर्वी मराठवाडा म्हणताय, आता महाराष्ट्र म्हणतायत. त्यामुळे मी जे बोललो ते मी त्यावर ठाम आहे की ज्या नोंदी सापडल्या असतील त्यांना द्यायला पाहिजेत आणि ओबीसीची मर्यादा म्हणजे जा आपल्या आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्क्याच्या वर नेली पाहिजे, हे सुद्धा त्यामध्ये आहे. तेवढाच काढायचा आणि दाखवायचा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.